अरे खंड्या, इथं काय खेळत बसलाय? तिकडे हेडमास्तर येऊन बसलाय. चल तिकडे, टकले मास्तर लय मारते आपल्याला. चल तिकडे, चल लवकर चल.
मी आज हेडमास्तरला सायकल बसून आणणार आहे आता. हा हो हो
हा, सायकल बसून आला का? मी हलगी बी आणली की नाही का स्वागतासाठी? मग हो का?
खरो होईल का?
ए दगड्या, गावात काय वाजतंय?
कदमाचं जागरण गोंधळ आहे तिकडं.
लका लका.
मग आज काय बरोबरच आहे.
आला का ह्याचं नुसतं खाण्यावर ध्यान आहे.
होय होय होय, येडा काय खंड्या बंड्या जायच नाही, आपल्याला हेडमास्तर आणायचा आहे, नाही तर टकले गुरुजी लय मारते आपल्याला सगळ्याला.
हो
तिथं काय सांगायची गरजच नाही मला.
मग
आपण जाऊ ठोंगवर दोघच, ह्यांना जाऊ दे मरू दे तिकडे.
चल आला काय यार कमायला का?
चल नाही या या तुम्ही मास्तर.
अरे त्या हेडमास्तरला आपण आणू, सगळी संगत जाऊ की.
हा अरे संपल ठोंग मग काय करायचं?
काय येड्यागत करताय? अरे यार संपायला, अरे नाही संपतला का?
ए ऐका माझं,
तुम्ही तिघ जण जावा बाबा, आम्ही
चल का ए, चल चल आधी चल चल, डबकावल्यावर कळलं का तुला गुरुजीने मग.
ए, चल चला
काय शाळा आणि काय ड्युटी. टकले मास्तरला कधीचा निरोप दिलाय, कधी यायचं हे कोण न्यायला? वाटलं होतं गावात गेलं की स्वागत होईल.
होय, हेडमास्तर इथे येऊन बसल्यात.
काय टकले मास्तरचं नियोजन.
ए, खरंच की तुझ्यामुळे उशीर झाला का?
हा, कधी यायचं कोण?
होईल माझ्यामुळे झालाय का उशीर.
चल
चला चला चला.
चला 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 चला. अहो टकले गुरुजींनी मला पाठवलंय तुम्हाला न्यायला, आम्ही सगळेजण आलोय.
चला गुरु. आणि मी सायकल घेऊन आलो या.
आणि शाळा कुठं आहे?
हे काय इथं तर आहे,
जवळ आहे का?
हा हा चला
हे काय इथनं असं जायचं.
चला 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 चला.
घ्या बॅ.
अरे काय ते तुमचे मास्तर आणि तुम्ही.
चला
हा
बघ मी सायकल.
ए, वळव वळव सायकल,
ए,
हात कशाला लावतोय तू?
चला चला चला, बसा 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 बसा.
सायकल हा
सायकलवर जायचोय?
हा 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 बसा.
हा बसा शिटा बसा गुरुजीवर, शिटा बसा शिटा.
नाही नाही नाही, बरं बसतो, तुम्ही चालवा.
ए पाडू नका गुरुजीला.
चला, हे सावकाश घ्या.
हा
अरे वा वा, चला. टकले गुरुजींनी ही सोय मस्त केली. बरं झालं बरं झालं. चला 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 चला.
मास्तर पाय वर घ्या की तुमचं पाय. हा
हा जाऊ दे.
चला.
ए, शांत बसा. अरे काय चाललंय काय तुमच्या लोकांचं, हा? विद्यार्थी आहे तुम्ही, काय इथं काय वरात निघाली आहे माझी?
काय झालं गुरुजी?
माझी काय वरात काढताय का तुम्ही एवढं नाचायला?
नाही, अहो टकले गुरुजींनी आम्हाला सांगितलं त्यांना वाजत गाजत आणा म्हणून.
अरे वाजत गाजत आणा, ते टकले मास्तरना इथं यायला काय झालं होतं? आणि हे रस्ते असले आणि त्याच्यावरून तुम्ही नाचत निघालाय, कसले रस्ते रे तुमच्या गावात?
काय गुरुजी माहित आहे का, पावसाळ्यात रस्ते जातात ही आणि उन्हाळ्यात येतात.
हा शाने तुम्ही, शाने खरंच विद्यार्थी, हुशार विद्यार्थी.
हे चला गुरुजी खवाळते चला आम्हाला टकले गुरुजी मारते.
चला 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 चला. बंड्या हेडमास्तर पडलं.
वाचवा वाचवा
बंड्या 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 हेडमास्तर पडलं.
वाचवा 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 पाय.
हेडमास्तर पडले ते. बंड्या बंड्या हेडमास्तर पडलं.
ए पडलं.
बंड्या माझा पाय गुंतलाय. बंड्या माझा पाय गुंतलाय, हेडमास्तर पडलं.
सायकल होत.
सायकल उचल, सायकल उचल.
अरे कशाला मरायला नीट धरायचं ना.
खंड्या उठ. ए, धर, धर, सायकल. उठा उठा मास्तर, मास्तर उठा, उठा मास्तर, उठा उठा
अयो माझ्या पायाला
मास्तर बेशुद्ध पडलं.
उठा उठा मास्तर, उठा.
उठा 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 उठा.
उशान ए उशान,
ए उशान, ए उशान, ए उशान.
ए उशान कोण घे, कोण घे.
माझ्या पायाला लागलंय.
ए धरा उशान.
दे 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 दे. टाक ह्याच्यावर, ह्याच्यावर टाक.
टाका.
हा हा.
पाय उचला तिकडून.
ए घ्या, चला चला चला.
चला चला चला.
चला घे लवकर घे.
ए धरा सर. चल खंड्या चल.
ए चल चल घे.
अरे अरे, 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 काय वाजवतोय? अरे माझी झोप मोडली.
अहो, मोठ्या गुरुजींना आणाय गेलतो.
हेडमास्तरांना?
हा.
अरे कुठे आहेत हेडमास्तर? हेडमास्तर कुठे आहेत?
हे काय हाय ते?
अरे बापरे, अरे हे काय केलं? अरे हे काय केलं? ए, अरे धरा धरा, ठेवा ते, ठेवा ते. ए अरे धर ना, ए सायकल धर. हा. अरे हळूच घ्या रे. अरे काय केलं तुम्ही? अरे ठेवा ठेवा इथं. अरे काय घे, अरे ए गधड्या, ए शांत बस ना. अरे इथं काय झालंय? ए हो बाजूला हो. अरे हेड मास्तरांना आणाय पाठवलं होतं का कुठं? अरे ए गधड्या, बंड्या, खंड्या, अरे पाणी आण ना जा. ए गधड्या टोपी, ए टोपी दे. अरे मास्तरांची,
ए पद्या, अरे मोठे गुरुजी गेले का काय?
हा. अरे बघ ना,
ए गधड्या शांत बस.
हाय हाय.
गुरुजी गुरुजी हो का?
हा अरे अरे दारूची बाट धर, धर.
हो हो होय.
अरे गधड्या पाणी आण म्हणलं तर.
गुरुजी दारू पितात काय?
नाही नाही.
हे शांत बसा. आपण त्यांचा सत्कार केला पाहिजेत की
हा
हो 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 हो.
नाही?
गुरुजी गुरुजी पाणी
हा गुरुजींचा, अरे हेडमास्तर आहेत आपले.
अहो अहो, त्यांची नाडी तपसा.
अरे तपासतो,
अहो गुरुजी तिथं नाही, नाडी तिथं असते का?
तू शहाणपणा शिकू नकोस मला.
अहो गुरुजी, नाडी तिथं नसते,
हा
हाताला असती.
नाडी हाताला असते.
हा
तपासतो.
हायत का?
आहेत आहेत.
हाय तर, हाय तर, हाय तर.
टकले मास्तर,
कडक आहेत हेडमास्तर.
टकले मास्तर, हे तुम्ही माझं काय स्वागत केलंय का अंत्ययात्रा काढली?
हो तुमचं स्वागत केलं शाळेत आल्यावर.
अहो कसलं स्वागत करताय तुम्ही? ते पोरं तसली संस्कारी. हा,
काय झालं?
त्यांनी मला पाडलं, बेशुद्ध पडलो मी चक्क.
अरे मला तर सांगितलं की घोटाळे मास्तर ना तंबाखू खातात.
तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी.
अहो म्हणले चुना जास्त झाला म्हणून त्यांना चक्कर आली.
हा, हे बघा, आपण शिक्षक आहोत, व्यसन करणे हा गुन्हा आहे, माहिती आहे ना? हेच संस्कार तुम्ही करताय का?
घोटाळे हेडमास्तर चुकलं हा आमचं आणि विद्यार्थ्यांचंही.
काहीतरी बोलता, काहीतरी करता. एवढी वर्ष झालं तुम्ही नोकरी करताय, हा सायकलवरनं चक्क पाडलं मला.
एकेकाकडे बघतो, खांड्या बांड्या, पद्या बाबल्या, अरे गाढवांनो.
अरे
हे विद्यार्थी संस्कारी तुमचे.
ए, बंड्या, तू काय म्हणालास?
अहो, मी काय म्हणलो नाही, मी वाजवत होतो, त्यांचं स्वागत करत होतो त्यांना.
अरे गधड्या, तू म्हणला नाही का घोटाळे मास्तरांनी तंबाखू जास्त
तंबाखू खातात कोणी सांगितलं?
तंबाखू तंबाखू तंबाखू.
आणि चुना जास्त लावला, मग चक्कर आली का त्यांना?
हा, ते म्हणलं की मी. हा, ऊन होत लय.
आणि
खोटं बोलतो, खोटं खोटं बोलतो.
अहो, नाही गुरुजी, नाही नाही.
कोणी पाडलं मला सांग.
अहो, खंड्यानी पाडलं.
ए खंड्या, हा?
गुरुजी गुरुजी,
गाढवा, तुला काय सायकल झेपाना का रे?
अहो गुरुजी, गुरुजींचं लय वज होत. सायकलच्या पाठीमागच्या चाकाला उटी लागली, सायकलचं तोंड झालं वर आणि गुरुजी पडलं माग. ही पुढंच नाचते ती, आराटतोय आराटतोय तर.
ए ए गधड्या, तू कुठं होता रे? पकडायचे ना.
मी वरच वाजवत होतो.
ए बबल्या, तुझं काय भान गेलं का रे? तू कुठं होतास?
ह्यो होता, ह्यो होता.
होय गुरुजी, मी ती पेटी सांभाळत होतो
हा हा, यो यो गुरुजी, हा हा गुरुजी हा.
पेटी सांभाळत होता?
त्या दगड्यासोबत, पेटीला वजे.
ए
ए दगड्या, तुझं लक्ष कुठं होतं?
मी पेटी घेऊन नाचत होतो.
अरे नाचाय काय हिथं?
अरे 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 अरे, किती समजूतदारपणे सांगतोय.
आणि मी म्हणतोय बर का त्यांना, सायकल धरा, मला एकट्याला झेपा नाही झेपा नाही, कोणच ऐका नाही, नाचते तीच नाचते ती.
हा ए बस झाला तमाशा तमाशा गुरुजी.
शांत बसा. अरे तुम्हाला कळतंय का, आपल्या शाळेमध्ये नवीन हेडमास्तर आल्यात, घोटाळे हेडमास्तर. स्वागत करा त्यांचं टाळ्या वाजवून. हा
गुरुजींचा विजय, गुरुजी विजय असो.
बघा, तुम्हाला म्हणलं ना, मुलं तशी थोडीशी आगाव आहेत पण सुसंस्कृत आहेत.
पण ही मुलं तुमच्यावरती गेलेली आहेत, तुमचे संस्कार आहेत त्यांच्यावर.
अरे गधड्यांनो,
हे संस्कार मी बघितलेले आहेत. ते झालं तुमचा गोंधळ तमाशा बस.
तुमच्यामुळे मला किती बोलणं खावं लागतंय. अरे कधीतरी चांगलं काम करा ना.
उद्यापासून सगळं ऐकीन गुरुजी तुमचं.
हा उद्यापासून ऐकीन गरजे.
गधड्या, हा उद्यापासून ऐक.
हा
बरं, ए गुरुजींची राहायची व्यवस्था केली ना?
छान केली या.
हा खांड्या पांड्या, गुरुजींना घेऊन जा, त्यांचं सामान बी न्या.
वाजवीत नेऊ का?
ए
आम्ही नाचतो.
अरे वाजत कशाला?
ओ, हे काय तुमचे विद्यार्थी
हा हा.
अहो
म्हणते?
अरे ते नवरदेव आहेत का वाजवत न्यायला?
हे बघा, हे बघा, आता तुम्ही मला जसं आणलं ना
आता कॅरेज वर बसवून आणलं होतं मग.
हा
तसं परत जर पाडलं रस्त्यात तर बघा, मला गपगुमान रूम कुठे आहे ती दाखवायची. हा टकले गुरुजी,
चला चला चला.
ए, उचला गुरुजीला.
हा ए अरे गधड्या,
तुम्ही चला.
उचला रे.
ए
ए ए ए ए शांत बसा. ए ए ए शांत बसा.
ए,
चला चला, मीच येतो, चला.
काय हे विद्यार्थी काय मास्तर तुम्ही? हा?
आयला या गधड्यांना ना समजतच नाही.